ठाकरे पवार मुलाखतीबद्दल सध्या प्रचंड उत्सुकता आहे. ठाणेकरांना या मुलाखतीविषयी काय वाटतंय आपण पाहूया.
ही मुलाखत घेताना जे छोटे उद्योगधंदे आहेत यांना कशी चालना मिळेल. आणि आता फारच मोठे मोठे प्रश्न उपस्थित व्हायला लागले. जेव्हापासून भाजपचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून या गोष्टीवर बंदी, त्या गोष्टीवर बंदी, त्याच्यामुळे छोटा जो बिझनेसमॅन, छोटा जो धंदेवाला आहे त्याला खूपच प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्याच्यासाठी काहीतरी शरद पवारांनी प्रश्न विचारून या गोष्टीवर काहीतरी एक मार्गदर्शन करण्याची गरज आहे असं मला वाटतं वैयक्तिक.
राज ठाकरे आणि शरद पवार यांची जी मुलाखत होत आहे ही खरोखरच चांगली गोष्ट आहे. एका मोठ्या माणसाची, म्हणजे आज भारताचं एक मोठं राजकारणाचं ज्ञानकोश आहे अशा शरदजी पवारांची मुलाखत, हे राज ठाकरे म्हणजे आपल्या राजकारणातलं उमलतं नवं असं हे नेतृत्व आहे. त्यांना देखील शरद पवारांकडून चांगली अशी अनुभव मिळेल. आणि माझ्या मताने आता जे हे संपूर्ण जे बँकिंग घोटाळा प्लस भाजपचं जे वेगळ्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे त्याबद्दल राज ठाकरेंनी शरद पवारांना विचारावं आणि यातून मार्गदर्शन घ्यावं असं मला वाटतं.
माझा तर एकदम छोटासा व्यवसाय आहे, माझा ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे. तर माझं दिवसेंदिवस पेट्रोल महाग होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं ते टॅक्स पण, टी परमिट गाडी आहे माझी, त्याच्यामुळं ते टॅक्स पण एवढे आहेत की विचारू नका. GST tax, road tax, त्यात पेट्रोलचं पण आता 80-82 रुपये लिटर झालेलं आहे. त्याच्यावर पेट्रोलबद्दलच काहीतरी प्रश्न विचारावे राजसाहेबांनी.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.